आजच्या जात्यावरच्या ओवीमधून बहिणींचं अप्रूप वर्णन केलेलं आहे. पाहूया ती काय म्हणते. जाईन उभ्या गल्ली बहिणींच्या काळ्या चोळ्या, सयाला सया पुस लेकी कुणाच्या चाफेकळ्या. आम्ही तिघी बहिणी तिघी एका चालणीच्या, सयाला सया बोल लेकी कुणा मालनीच्या. उभ्या गल्लीतून एकाच घरच्या तीन देखण्या बहिणी चाललेल्या आहेत. या तिघींनी अंगात काळ्या चोळ्या घातलेल्या आहेत. लांब सडक केसांच्या वेण्या पाठीवर रुळत आहेत. गोरं गोमटं त्यांचं सुंदर रूप पाहून रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या स्त्रिया मोठ्या कौतुकाने विचारत आहेत की या लेकी कुणाच्या गं? तिघी बहिणींचं चालणं बोलणं एकसारखं आहे. एवढ्या सुंदर या चाफेकळ्या कुणाच्या आहेत आणि मोठ्या कुतूहलाने त्या या बहिणींकडे पाहत आहेत. अशा प्रकारे बालपणाच्या सवंगडी अशा या बहिणींचं अप्रूप या आजच्या ओवीमधून व्यक्त केलेलं आहे.